राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात सुरू असलेल्या अनियमितता आणि अव्यवस्थेविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अभाविपने जोरदार धडक मोर्चा काढलाय. हा मोर्चा रविनगर मैदानातून सुरू होऊन विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गेला, जिथे विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन केले. नागपूरसह भंडारा, गोंदिया, वर्धा जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झालेत.
जिंदाबाद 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 जिंदाबाद, भारत माता की.
कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला सर्वांना घ्यायची आहे.
नमस्कार, फेजल भुरे, नागपूर महानगर सहमंत्री. आज आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तर्फे प्रवेश परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम व छात्रसंघ निवडणुका अशा अनेक समस्यांना घेऊन एक तीव्र आंदोलन करत आहोत.
त्यामुळे आपण सर्वांनी शिस्तीत जायचं आहे आणि आपल्या मागण्या आपल्याला मान्य करून घ्यायच्या आहेत, तोपर्यंत आपल्याला हटायचं नाहीये. तुम्ही तयार आहात ना?
या आंदोलनात तब्बल 10,000 संख्या ही उपस्थित आहे आणि सहभागी आहे.
तयार आहात ना? तयार आहात ना?
तर आमच्या ज्या 25 मागण्या आहेत त्या विद्यापीठाने पूर्ण कराव्या अशी इच्छा आहे.
भारत माता की, भारत माता की. Student power,
विद्यार्थ्यांचे कुठले प्रश्न आहेत ताई?
जसं एक time table वेळेवर येत नाही, रिझल्ट वेळेवर लागत नाही, परीक्षा नीट होत नाही आणि छात्र संघ निवडणुका ज्या
student power.
अनिकेत नंतर
विद्यार्थी प्रतिनिधित्वाला दाखवतात त्या निवडणुकाच आज विद्यापीठाने बंद करून ठेवलेल्या आहेत, त्या पुन्हा पुन्हा सुरू करण्यात याव्या व विद्यार्थी प्रतिनिधित्वाला पुढे वाटचाल देण्यात यावी अशी मागणी ही परिषदेची आहे.
चला चला, गाडीवाल्यांसमोर चालू द्या, समोर हळूहळू. दादा,
मॅडम, जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समोरचं आंदोलन?
साऊंडचा माईक चालू द्या समोर हळूहळू.
आजपर्यंत विद्यापीठाला अनेक निवेदनं ही परिषदेने दिलेली आहेत, परंतु एकही मागणी विद्यापीठाने पूर्ण केलेली नाही आहे. त्यामुळे अनेक मागण्या ह्या विद्यापीठाला आपण परिषदेतर्फे दिलेल्या आहेत आणि त्या सर्व मागण्या आज पूर्ण केल्या पाहिजेत अशी आमची एक माग आहे.
नाही होणार तर समोरचं पाऊल टाक.
चला चलो चला, बोलो भारत माता की.
समोरचं पाऊल आज या आधी आपण अनेक निवेदनं दिली, आता आपण आंदोलन करत आहोत आणि जर तरी आमच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या नाहीत तर परिषद हा तीव्र स्वरूप हा धारण करेल.
वंदे वंदे स्टुडंट.